बरबड्याच्या भाकरी खाल्या शिंदोळ्याच्या खाल्या हा
बरबड्याच्या भाकरी खाल्लात ना
पंच्याऐंशी दिसायले पंच्याऐंशी.
बरबड्याच्या खाल्या शिंदीचे शिंदीचे बोंदे खाले बकऱ्या वाटे घालून हा आमचा काळ लय चांगला होता तुमचा काळ भात खाऊन काही नाही दळण्याची भाकर नव्हती हा आमचा काळ लय चांगला होता हा.
हा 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 बर हा हा हा. चालेल ठीक आहे हा चालेल
ते काय का हा.
झालं का मतदान?
बरबड्याच्या खा आता बघा बाबा आमच्या राधात गाड्या नव्हत्या काय नव्हत्या
वय किती वय किती आहे तुमचं ह्यांना घरी बसून आ- अर्ज करून ह्यांना मतदान करता आलं असतं ना
अर्ध आमच्या लो आमच्या इथं का नाही तुझी गाडी त्याची गाडी लग्नाला चला बेसरमचे तट्टे बांधून गाड्या नव्हत्या फटफट्या नव्हत्या काय नव्हत्या बैलगाड्या होत्या तुमचं राज लय चांग हा तुमचं बैल गाड्या चांगल्या होत्या हा तुमचं राज लय आहे.
हा हा फ्रेममध्ये चालेल ना तुम्हाला असं काय हा हा हा
तुमच्या गाडीला नेटच नाही आमचं पाय चालल्या बरे आता देवानं बिगी मरण द्यावं उठा उठी द्यावं आता समजा काळ बघते का शिदुळ्याच्या भाकरी खाल्या बोंदे खाले वाटे घालू घालू बकऱ्यावनी असं खाला आमचा काळ हे चांगला होता आता काय बदबद भात चपात्या नाद्याला का खाली
हा आम्हाला लय तुला लय हा.
आताचा काळ
हा
सिंह रामचंद्र कह गए सिंह से ऐसा कलयुग आएगा हंस खाएगा दाना चुनकर कौवा मोती खाएगा ये काळ आहे सतीयुग गेला आता कलयुग आहे हा खऱ्याचं खोटा लबाडाचं तोंड लई मोठा असा काळ आहे हे.
हा नाही नाही खरंच हे काय खरंच आहे हा, आ- आणि आ- दारून तर दारून तर लोक मराले.
हा हा मी का म्हणू लागलो काळ अरे रे रे रे
बाया नवरे सोडून द्यायला दारून हा
बस बस
कोणाचा विश्वास करावा आणि
हा
बस बस
कोणाचा नाही हे काळ
नाही नाही झालं झालं
चालेल चालेल या नाव काय आहे तुमचं
नाही.
आरशाबाई भुतेवाड हा भुतेवाड भुतेवाड हा चला.
आडनाव कुतेवार भुतेवार आणि चालेल वय किती असेल?